शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषि उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. बुधवार दिनांक 28/5/2025. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटची आवक कालच्या तुलनेत मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभाव 1-2 रुपयांनी वाढल्याचे देखील पाहायला मिळत आहे. फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये कालच्या तुलनेत आज थोडीशी घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभावात आज मोठी तेजी पाहायला मिळाली फ्लावरच्या. कोबीची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळते. कोबीमध्ये हलक्या क्वालिटीचे वकले जास्त येतात. सुपर VIP माल कमी आहेत कोबीमध्ये. मकीची आवक देखील मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळते. मका बाजारभावात तेजी पाहायला मिळत आहे. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळते. बाजारभाव समाधानकारक पाहायला मिळतात. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाची अपडेट समजेल. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. दुपारी 12 नंतर मार्केट चालू होते. फ्लावर 280 रुपये 10 किलो. 280 रुपये. आपलं आहे का? व्हरायटी कोणती आहे? 15-22 व्हरायटी. 280 रुपये 10 किलो. किती टाके तो? किती तोडा आहे? तिसरा तोडा. 280 रुपये झाले 10 किलो. 141 रुपये 10 किलो फ्लावर. 141 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी 141 रुपये झाले. फ्लावर 235 रुपये 10 किलो. 235 रुपये 10 किलो झाले. 180 रुपये 10 किलो. 180 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 200 रुपये 10 किलो. 200 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 321 रुपये 10 किलो.
किती?
321 रुपये 10 किलो. 15-22 व्हरायटी. 321 रुपये 10 किलो. सुपर फ्लावर आहे. 321 रुपये झाले. माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाले फ्लावर?
भाव 300 रुपये झाले.
300 रुपये 10 किलो. 30 रुपये किलो.
हो.
किती डाग आहेत?
आपले 62 डागे.
62 डाग आहेत. किती तोडा आहे आपला?
दुसरा.
मला वाटतं माग एक दोन दिवसापूर्वी आपली वाईट झाली होती ना?
हो, 277.
त्यावेळेस काय भाव गेलो होतं? 277. त्यावेळेस पहिला तोडा होता का?
हो.
आज दुसरा तोडा आहे. व्हरायटी?
15-22.
15-22 व्हरायटी. किती लागवड सगळी?
आज 62 आहेत आज.
आज 62. लागवड किती आहे सगळी?
लागवड 2 एकरची आहे.
2 एकर आहे.
आज आवक कशी काय वाटते?
आवाज आज थोड्या प्रमाणात कमी वाटते आता.
कमी वाटते.
मागच्या वेळेसपेक्षा आहे ना ह्या वेळेस थोडी कमी आहे.
पावसाचा कसं काय पाऊस
पाऊस लय खूप प्रमाणात पाऊस झालेला आहे. आणि काय झालेलं आहे आज आमच्या गावामध्ये आहे ना, म्हणजे जवळजवळ आम्ही मंचरपर्यंत जास्त का जेवढे प्लॉट पाहिले का पूर्ण प्लॉट गेलेले पाहिलेले.
हां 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 हां
नुकसान खूप जास्त प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
फ्लावरचे नुकसान मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे बाजारभाव वाढला.
हो, मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. हो, आणि आपल्या प्लॉटवर पण आहे ना काळं स्पॉट आणि गाण्या आला होता, पण आपल्या काठापूरमध्ये आमचे मित्र गणेश चासकर सायानंद कृषी सेवा केंद्र यांच्या मार्गदर्शनाखाली आपला प्लॉट असल्यामुळे ना कंट्रोल करण्यात आलेला आहे आपल्याला गाण्या, काळे स्पॉट.
गाण्याकरता कंट्रोल केलं. किती दिवसात चालू झाले आपले?
हो हो, आपला 47 दिवसात प्लॉट चालू झालेला आहे. आज 53वा दिवस, 55 नाही सॉरी 52वा दिवस आहे आज.
47 दिवसात. आज ओके, 300 रुपये 10 किलो झाले आज.
हो हो, 300 रुपये.
धन्यवाद.
धन्यवाद.
फ्लावर 321 रुपये 10 किलो. सुपर VIP flower 321 रुपये 10 किलो. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर 28/5/2025. 321 रुपये 10 किलो, 32 रुपये किलो. फ्लावर 225 रुपये 10 किलो.
विचार विचार.
225 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 300 रुपये 10 किलो. 300 रुपये 10 किलो झाले. 300 रुपये 10 किलो. 220 रुपये 10 किलो फ्लावर. 220 रुपये 10 किलो. 220. फ्लावर 280 रुपये 10 किलो. 280 रुपये 10 किलो झाले. 280 रुपये. फ्लावर 200 रुपये 10 किलो. 200 रुपये 10 किलो. 331 रुपये 10 किलो फ्लावर. 331 रुपये 10 किलो. फ्लावर 300 रुपये 10 किलो. 300 रुपये 10 किलो. 30 रुपये किलो. फ्लावर 255 रुपये 10 किलो. 255 रुपये 10 किलो फ्लावर. 251 रुपये 10 किलो फ्लावर. 251 रुपये 10 किलो. फ्लावर 300 रुपये 10 किलो. 300 रुपये 10 किलो फ्लावर. 30 रुपये किलो. फ्लावर 300 रुपये 10 किलो. 300 रुपये 10 किलो. फ्लावर 285 रुपये 10 किलो. 285 रुपये 10 किलो झाले. सुपर फ्लावर आहे 285 रुपये 10 किलो. 15-22 व्हरायटी. 251 रुपये 10 किलो फ्लावर. 251 रुपये 10 किलो. दादा नमस्कार.
नमस्कार.
फ्लावर आणली होती का?
हो, फ्लावर आणले होते.
काय भाव झाली?
336 रुपये. हो,
336 रुपये. किती डाग आहेत?
4 डागे पहिला तोडा आहे.
पहिला थोडा आहे.
हो, लावगड सगळी 22,000 गाडी.
किती आहे लागवड सगळी? 22,000 गाडी आहे. पहिला थोडा आहे, 4 डाग आहेत.
पहिला तोडा. हो, व्हरायटी 15-22.
व्हरायटी कोणती आहे? 15-22. किती दिवसात निघाली?
हे जवळपास 55 दिवस घेतले.
55 दिवस घेतले.
हो,
लागवड ड्रिपला आहे का पाटपाण्याला आहे?
पाट पाण्याला आहे.
पाटपाण्याला आहे. गाव कोणतं तुमचं?
निरगुड सर, विशाल दांगट.
निरगुड सर. नाव काय? पावसाने काय नुकसान?
पावसाने काय गंमत झाली, ऊन नसल्यामुळे माल एवढा म्हणजे साथ देत नाही.
हां हां हां, ऊन नाही आहे, उन्हाची गरज आहे.
ऊन पाहिजे. हो,
पावसाने काय वाढ वगैरे थांबली का?
वाढ थांबली.
वाढ थांबली ना.
हो,
बाकीच्या काय झाल्या फ्लावर? एक
बाकीच्या फ्लावर आहे 325 330 रुपये आहे.
हां हां, 300 रुपये जास्त आहेत का 250 जास्त आहेत?
300 रुपये जास्त आहे.
300 रुपये जास्त आहेत आज.
हो,
आज आवक कशी वाटते? तुम्ही रोज येत
आवक आज रोजच्या प्रमाणे कमी आहे थोडी.
कमी आहे, कारण तुम्ही रोज आहे मार्केटमध्ये.
हो हो हो, गाडी.
मला वाटतं गाडी आहे ना तुमची, त्यामुळे तुम्हाला अंदाज आहे म्हणायचा. आजची आवक कमी आहे.
आजच्या वर कमी.
आवक कमी पावसामुळे फ्लावरिंग गेल्या असतील असं काय?
पावसामुळे भरपूर प्रमाणात नुकसान झाले आहे, त्याच्यामुळे जरा अवघड आहे.
हां हां, आपली 336 झाली.
हो,
आपला हायेस्ट असेल मला वाटतं हा ना?
हायेस्ट. हो, चालेल, धन्यवाद.
ओके, धन्यवाद. 190 रुपये 10 किलो बीट. 190 रुपये 10 किलो. गोळा बीट 100 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो गोळा बीट. माऊली काय भाव झाल्यात बीट?
202 रुपये गेले.
202. मीडियम.
मीडियम. हा,
किती आहेत बॅगा मीडियमच्या?
मीडियमचा 2, 4, 6, 10, 11 आहेत. 11
गोळा होता का मोठा?
नाही, मीडियम.
मीडियमच आहे. 202 गेले. कोणतं गाव तुमचं?
फुगाव.
काय नाव?
एरंडे.
आजच आणल्यात का काल परवा होती?
आज बांधले.
आजच आणल्यात. ब्याची व्हरायटी सांगतील का?
नाही सांगतो.
नाही सांग द्यायची. बीट 200 रुपये, 202 रुपये 10 किलो. धन्यवाद. दादा काय भाव झाल्यात बीट?
आजला 241 रुपये झाले.
241 रुपये. काल काय झाली होती?
कालला 180 रुपये झाले.
180 रुपये झाली होती. मीडियम आजही मीडियमच आहे.
मीडियम. मीडियमच. आजला गोळा नाही आणला आम्ही.
किती बॅग आहेत मीडियमचे आज?
आजला 11 गोळा आहेत, 11 डाग आहेत.
11 डाग आहे मीडियमचे.
हो हो.
कालची आवक आणि आजची आवक काय फरक आहे?
कालला कोलेस्टरचा माल जास्त होता इथं मार्केटला, कारण का कालला तुम्ही पाहिलं असं आम्ही पाहिलं, कारण यांच्याकडे सुद्धा आहे ना त्या काळ्या बॅगेमध्ये जो माल येतो ना तो कोलेस्टरचाच माल होता.
हां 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 हां
आजला कोलेस्टरचा माल नाही आणि पाऊस कमी झाल्यामुळं थोडीफार बाजार वाढल्यात असं वाटतंय आम्हाला.
हां हां, थोडंफार कालपेक्षा बाजारात फरक आहे का आज?
हो, फरक आहे ना आजला.
वाढ आहे का घट आहे?
नाही, 10-20% आजला आहे ना वाढ आहे.
वाढ आहे.
हो.
अजून किती दिवस चालेल बीट आपली?
आमची अजून 8 दिवस चालेल.
8 दिवस चालेल.
10-20 10-20 पिशा चालेल.
हा, मग आपलं पाऊस आहे, थोडं थोडं चालू द्या.
हा, थोडं थोडं.
सुकून आणा, ओल्या आणू नका, ओल्या बिटा खपती नाही.
हो. नाही, आम्ही तुम्हाला ते पहिल्या दिवशी बाहेर दिली त्या दिवशीच सांगितलं, कारण का आम्ही फॅनच आणले 2.
हां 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 हां
त्यांना म्हणलं बाबा 500 रुपये तुम्ही घ्या, पण आता आपला सुक्का माल पाहिजे म्हणून तर आजला आपला एक नंबर झालाय.
म्हणजे सुकलेल्या बिटा चांगल्या विकतात, ओल्या बिटा कमी खपल्यात.
हा, चांगल्या विकतात नाही. आणि त्याच्यात कसं होतं, आता ही वल्ली बेटी बाजूला, हा त्याचा वास घेतला तर त्याचा वास येतो आपल्या.
आता हे वल्ल आहे ना आपल्या शेजारी, आपल्या शेजारी शेजारी वक्कल आहे ना हे.
हा, शेजारी वकली आपल्या ते मला वाटते काहीतरी 160 रुपयेच झाले.
हे काय भाव झाले? हां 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 कमी झाले.
कारण का काय झालं माहिती का, आपल्या बिटाला आहे ना जरी सफेद दिसत असेल पण आपल्या बिटाचा वास येणार नाही, काहीच नाही, कारण हवेमध्ये आपण पांगून दिलं होतं आणि आजला पावसाने जरा उघड दिली 1 वाजेपर्यंत ना, त्याच्यामुळे मग थोडं बीट वाळली वगैरे आणि त्याच्यामुळे मग 2 रुपयाचा फायदा झाला आजला.
हां हां बरं बरं बरं, चालतंय, धन्यवाद.
चालते, ओके, धन्यवाद.
शेट काय भाव झाला बेटा?
शेट बीट ना चांगला माल झाला 161 रुपये.
161 रुपये चांगलं झालं मीडियम.
हो, हा मीडियम.
कोणतं हेच आहे नोकल आपलं?
हा, याचे हो.
161 रुपये झाले. गोळा होता का याच्यात?
गोळा आहे ना 3, तो झाला 90 रुपये.
तो काय झालाय? 90 रुपये. हा गोळा आहे ना, मोठी साईज.
हो, मोठे साईज.
सगळ्या किती बॅग आहे?
सगळ्या 12 आहे.
व्हरायटी कोणती बॅची?
लालिमा,
लालिमा आहे. कोणतं गाव तुमचं?
बोरी बुद्रुक.
लालिमाचं आहे बीट.
हो,
आजच आणलंय की याच्या आधी होतं?
नाही याच्या अगोदर झालं ना,
किती दिवसापूर्वी?
8 तारखेला झालं तर.
8 तारखेला.
हो, त्यावेळेस गेलो तर 190.
त्यावेळेस काय भाव जात होती? 190. आज 100 म्हणजे हे दुसऱ्या हाताचं आहे का तिसऱ्या हाताचं आहे?
हो, तिसऱ्या हाताचं आहे. हो
म्हणजे तीन वेळा बिटं काढल्यात विरळून विरळून विरळून.
हो हो, विरळ.
आज 161 रुपये गेले.
हां.
ओके, धन्यवाद. हो, काय बाजार निघालेत बीटच्या?
वाळलेले मला जर 200 रुपयापर्यंत निघले आणि 200च्या वर नाही, एखादा अर्धाच वकाल 200 रुपये, पण जास्त नाही माल वाळलेले.
200च्या वर वाळलेले, सुकले,
आणि वल्ले माल आहे ना 100 ते 120-30 रुपये असंच.
मीडियम.
हा मीडियम.
हे काय झाले तुम्ही शिवताय?
हे 140 रुपये झाले.
हे वल्ल आहे का?
वल्ल आहे पण शायनिंग चांगली आहे, पण वल्ल असल्यामुळे कमी झालं.
वल्ल असल्यामुळं कमी झाले.
हा,
गोळ्यांमध्ये काय बाजार आहेत?
गोळे 80 रुपयापासून 110 रुपयापर्यंत.
बुगी बदला
भूग्या तर नाहीच, पण बदला आहे 30 रुपये, 20 रुपये, 30 रुपये असं.
आवक कशी काय कालपेक्षा आज?
आवक कमीच आहे, पण वल्ले मला नाही चालते.
वल्ले माल नाही चालते, कोरडेच माल खपतात.
चालतं हो, कोरडे मला.
ओके, धन्यवाद. पापडी 400 रुपये 10 किलो, मीडियम क्वालिटी 400 रुपये 10 किलो पापडी. तिखट काळी मिरची 350 ते 450 रुपये 10 किलो तिखट काळी मिरची. हिरवे वांगे 200 ते 220 रुपये 10 किलो, हिरवे वांगे 200 ते 220 रुपये.
हिरवी काकडी 150 ते 200 रुपये 10 किलो हिरवी काकडी. बबली चवळी 300 ते 400 रुपये 10 किलो. बबली चवळी 300 ते 400. केतकी चवळी 250 ते 300 रुपये 10 किलो. केतकी चवळी 250 ते 300 रुपये. कारले 250 ते 300 रुपये 10 किलो कारले. दुधी भोपळा 100 रुपये ते 160 रुपये 10 किलो. दुधी 100 ते 160 रुपये 10 किलो. गवार 521 रुपये 10 किलो. गवार 521 रुपये 10 किलो. भेंडी 300 ते 400 रुपये 10 किलो. भेंडी 300 ते 400 रुपये 10 किलो.
551 रुपये 10 किलो गवार. 551 रुपये 10 किलो गवार. पाहतो चला.
जाड गवार, बदला गवार 151 रुपये 10 किलो.
हां, 621 रुपये 10 किलो गवार. सुपर गवार आहे 621 रुपये 10 किलो. 555 रुपये 10 किलो गवार. 555 रुपये 10 किलो.
ज्वेलरी मिरची 451 रुपये 10 किलो. ज्वेलरी 451 रुपये 10 किलो. भुईमुग शेंगा 400 ते 500 रुपये 10 किलो. भुईमुग शेंगा 400 ते 500 रुपये. सफेद काकडी 150 ते 200 रुपये 10 किलो सफेद काकडी. घेवडा 800 ते 900 रुपये 10 किलो. घेवडा 800 ते 900 रुपये.
130 रुपये 10 किलो मका. 130 रुपये 10 किलो.
मका 100 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो मका. मका 140 रुपये 10 किलो.
मका मामा हे 14 रुपये खापर.
मका 140 रुपये 10 किलो. गोल्डन मका, स्वीट कॉर्न मका.
फ्लावर.
कोबी 70 रुपये 10 किलो. 70 रुपये 10 किलो कोबी. 800 ग्रॅम ते 1 किलो साईज आहे. 70 रुपये 10 किलो झाले. कोबी 80 रुपये 10 किलो. 80 रुपये 10 किलो. नारळ गड्डा आहे, मीडियम साईज आहे, 80 रुपये 10 किलो. कोबी 90 रुपये 10 किलो. लहान साईज आहे, नारळ गड्डा आहे, 90 रुपये 10 किलो झाले.